फिक्सेशन्स.
माधुरीला मिळालेलं पूर्ण यश आणि त्या यशामध्ये एक महिला प्रेक्षक म्हणून किंवा महिला म्हणून जो प्रश्न पडतो की एखाद्या मध्यमवर्गीय कुटुंबातून एखाद्या मुलीनं यावं, बॉलिवूडमध्ये स्थिरावावं आणि खूप नाव कमवावं, पण हे काही सहज सोपं नसतं, त्यामधल्या खूप अडचणी असतात आणि कोणतीही महिला घराबाहेर पाय ठेवल्यानंतर खूप अडचणींना सामोरं जात असते. तर कारण पुरुषांच्या नजरा असतील किंवा वातावरण असेल, अनेक प्रकारच्या संकट असतात. तू त्यांना काय सल्ला देशील?
एक महिला किंवा एक पुरुष असं एकटंच जाऊन काहीतरी करू नाही शकत जोपर्यंत फॅमिलीचा सपोर्ट नसेल. आज मी जर काय करू शकते किंवा माझी मुलं लहान होती तेव्हा पण मी काम केलं, कारण माझे आई वडील, माझे सासू सासरे सगळे माझ्या पाठी होते. हा पण खूप एनकरेज करायचा, नाही नाही तू कर, you have the talent, तू केलं पाहिजे पुढे, असं सोडून नाही बसायचं काही, because you R, तुझं जे आहे ते पुढे गेलं पाहिजे. It cannot be taken back and said की नाही आता तू घरीच बसायचं असं. तर ह्याच्याकडनं पण एनकरेज मिळाली आणि त्याच्यामुळे I could do what I did. तर इवन एका सामान्य स्त्रीला जी घराच्या बाहेर पडते काम करायला, तिला पण I think तो जो सपोर्ट असतो तो मिळाला पाहिजे. नाहीतर एव्हरी टाईम मी बघितलंय 4 वाजता सकाळी उठतात, सगळा ब्रेकफास्ट वगैरे फॅमिलीसाठी सगळं करून मग ते ट्रेनचे धक्के खात ते कामाला जातात, मग परत संध्याकाळी येऊन परत सगळं परत स्वयंपाक करायचा वगैरे.
अगदी.
आणि एकदा मुलं वगैरे झाली, रिस्पॉन्सिबिलिटी असते, पण तिचं पण काहीतरी एक अस्तित्व असतं जे कायम राहायला पाहिजे.